सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी पदाचा कार्यभार स्वीकारला. मावळते CP Rajendra Mane आणि अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं.
नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी दुपारी कार्यभार स्वीकारला. मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून त्यांनी पदाची सूत्रे घेतली. यावेळी DCP doctor Deepali Kale, DCP Ajit Borade यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नूतन पोलीस आयुक्तांचं स्वागत केलं. दुपारी पोलीस आयुक्तालयात आगमन झाल्यानंतर शहर पोलीस दलाचा सॅल्यूट त्यांनी स्वीकारला. अतिशय कार्यतत्पर, धडाडीचे आणि कर्तव्यदक्ष म्हणून नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची ओळख असून कार्यकर्तृत्वाचा ठसा त्यांनी सप्रमाण सिद्ध केला आहे आणि तो सोलापूरकरांना लाभदायक ठरेल.
तेच मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, वुमन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्स कमी करणे जे आहे तेच प्रायमरी फोकस आहे. स्ट्रीट क्राईम्स कमी म्हणजे यात चेन स्नॅचिंग असो, आता एक सामान्य माणूस घर सोडून ते मार्केटला गेलं, परत आला, तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारच्या भीती नाही वाटला पाहिजे. इन the sense कोणी माझ्या काही चेन हिसकून जाणार आहे का, माझी टू व्हीलर चोरी होणार आहे का, माझ्या पॉकेटमारी होणार आहे का, कोणी गुंडा येऊन मला धक्का मारला आणि मी जॉब विचारलं तर मला मारहाण करणार आहे. हे जे स्ट्रीट क्राईम्स जे आहे यावर सामान्य जनताला भयभीती नसलं पाहिजे, माझ्या सिटी सेफ आहे अशा त्यांना वाटलं पाहिजे. त्यानुसार पोलीस विभाग आपल्या जनतेची सेवा त्या दिशेने करेल अशा अपेक्षा आहे आणि टीमसोबत मिळून मी पण त्याच काम करणार आहे.
मावळते CP doctor Rajendra Mane यांची नाशिक इथं महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे सहसंचालक पदावर बदली झाली आहे. ते तेथील कार्यभार पाहतील. नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार हे जळगाव इथं पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहत होते. पदोन्नती होऊन त्यांची सोलापूरच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे.